खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं एकतानगरमधील नागरिकांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. सुहास दिवसे. घाटमाथ्यावर रेड अलर्ट दिलाय. धरण क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पावसाचा जोर वाढलाय. खडकवासला धरणाची पातळी नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. रात्रीपासूनच नागरिकांना सूचना देण्यात आल्या होत्या. येरवडा, पिंपरी चिंचवड तसेच पुण्यातील नागरिकांना स्थलांतरित देखील करण्यात आलंय. सकाळी साडे दहाच्या सुमारास खडकवासला धरणातून पस्तीस हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पुणे प्रशासन या परिस्थितीचा सामना करण्यात तयार आहे. आमच्या सर्व तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. नागरिकांना सतर्कतेचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलाय. गरज नसल्यास घराबाहेर पडू नका. वृद्ध आणि बालकांना तसेच घराबाहेर सोडू नका. छत्तीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्यात आलंय, त्यामुळे एकतानगरमध्ये पाणी साठतंय. धरणाची पातळी वाढत आहे. आम्ही ॲलिगेशन डिपार्टमेंटला विनंती केली आहे, धरण दिवसभरात खाली करा. एकतानगरमध्ये पाणी शिरलंय. जो सकल भाग आहे त्या ठिकाणाच्या सव्वाशे दीडशे लोकांना बाहेर काढलंय. येरवडामध्ये त्या टीमच्या माध्यमातून पंप लावण्यात आलाय. क्लिनिंगचं काम देखील सुरू आहे. रस्ते देखील साफ करण्याचं काम सुरू आहे. रिव्हर फ्रंटमुळे काही अडचण होत आहे, आम्ही तपासत आहोत. नदी सुधार प्रकल्प एन्व्हायरमेंट कमिटीची एलिगेशन डिपार्टमेंटची मान्यता घेऊन सुरू केलाय. मात्र नागरिकांच्या तक्रारी तपासून पुन्हा एकदा तपासणी केली जाईल.
आहे आणि तो छत्तीस हजारच्या क्युसेक्समुळं आता एकता नगरमध्ये पाणी साठलेलं आहे. धरणाच्या पातळी ज्या आहेत त्या वाढत चाललेल्या आहेत. आम्ही इरिगेशन डिपार्टमेंटला आम्ही विनंती केलेली आहे की जे त्यांना धरणं खाली करायचे आहेत ती धरणं जे आहेत ते दिवसभरामध्ये खाली करा, म्हणजे जरी रात्री पाऊस पडला तरी त्यांना तो साठा करता येईल. म्हणजे अशी परिस्थिती रात्रीची उद्भवू नये, कारण का दिवसाची आपल्याला मदत करता येते, दिवसाच्या लाईटमध्ये सगळं करता येतं. आता सध्या परिस्थितीमध्ये फक्त एकता नगरमध्येच पाणी आता शिरलेलं आहे. जो सखल भाग आहे त्या सखल भागातल्या जवळजवळ शंभर ते सव्वाशे लोकांना आम्ही सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे. या ठिकाणी मदत केंद्रामध्ये निवारा कक्षामध्ये त्यांची सोय केलेली आहे. काही लोक त्यांच्या नातेवाईकांच्याकडे गेलेले आहेत.
येरवडा परिसरामध्ये काय स्थिती आहे? जिथं जिथं पाणी भरलेलं होतं गेल्या पावसामध्ये तिथं काय खबरदारीच्या उपाययोजना आपण केल्या?
तिथं सुद्धा आम्ही त्या ठिकाणचे जे आहेत की तिथं ज्या टीम्स आहेत त्या टीमच्या माध्यमातून तिथं पंप्स लावलेले आहेत. त्याचबरोबर जे काय क्लिनिंग करायचे ते क्लिनिंग करतो आहे आणि ते रस्ते देखील साफ करायचे चाललेलं आहे.
रिव्हरफ्रंटचं जे काम आहे ते थांबवण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या का? कारण की राज ठाकरे असं बोलताना त्यांनी
त्याच्यामध्ये आम्ही रिव्हर फ्रंटच्या याच्यामुळं प्रत्यक्षात होत आहे का नाही म्हणून त्या कन्सल्टंटला आम्ही बोलवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या रिव्हर फ्रंटमुळं काय अडचण होते का काय हे आम्ही तपासतो.
जे नागरिक आरोप करतात किंवा ज्या कोरेगाव पार्कमधल्या सोसायटीतल्या लोकांनी आरोप केला आहे त्यांच्या इमारतीच्या खालचे भराव वाहून गेलेले आहेत, पाण्याचा मागे फुगवटा तयार झाला जागा नसल्यामुळे, नदी सुधारमुळे, तर त्याचे काही आपण पंचनामे वगैरे करणार आहोत का किंवा त्यांना काही मदत देणार आहोत का?
नदी सुधार प्रकल्प हा जो आहे आपण एन्व्हायरमेंट कमिटीची मान्यता घेऊन आपण सुरू केलेला आहे. त्याचबरोबर जो आहे इरिगेशनची देखील त्याच्यामध्ये मान्यता घेतलेली आहे. तो जो हाय फ्लड लाईनच्या वर एक तीन मीटरपर्यंतचा तो हे आहे. मात्र तरीही जे काय नागरिकांच्या तक्रारी आहेत त्यानुसार पुनश्च एकदा त्याच्यावर पुनर्विलोकन.
पासूनच काल संध्याकाळपासून रेड अलर्ट आहे घाटमाथ्यावर आणि धरण क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय. त्यामुळे काल आपण काय केलं, काल दिवसभर बऱ्यापैकी आपण जाताचं पाणी सोडून धरणाची पातळी खडकवासल्यामध्ये कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. काल रात्री साडेदहा वाजता आम्ही एक इमर्जन्सी बैठक बोलावली होती सर्व यंत्रणांची आणि त्याच्यात असा निर्णय घेतला होता की पहाटेपर्यंत सत्तावीस हजारच ठेवूयात, जेणेकरून पहाटे लोकांना अडचण येणार नाही. आणि रात्रीच आपण सगळे इथं अनाउन्समेंट आपण पाहताय, काही रात्रीच आपण सुरक्षिततेचे उपाय म्हणून पुण्यातल्या काही नागरिकांना काही ठिकाणच्या आणि पिंपरी चिंचवडमधल्या पण नागरिकांना शिफ्ट केलं होतं. आता रात्रीचा पाऊस आणि सकाळी परत फ्री कॅचमेंट मधलेला पावसाचा जोर वाढलाय, त्यामुळे आता साधारणपणे साडेदहा वाजल्यापासून दहा वाजल्यापासून पस्तीस हजार क्युसेकनी पाणी खडकवासल्यामध्ये वाहतंय, मुळशीला सत्तावीस हजारांनी वाहतंय आणि साधारणपणे पवनेमध्ये सात हजारांनी वाढतंय वाहतंय. पण पुढच्या दोन तासामध्ये हे पाण्याची डिस्चार्ज वाढेल, कारण धरण क्षेत्रात पाऊस आहे आणि धरण आणि शहराच्या मधला जो फ्री कॅचमेंट आहे तिथे पाऊस आहे. त्यामुळे साधारणपणे चाळीस हजार क्युसेकच्या मी अपेक्षा धरतोय आता, कारण वर्ण वर्ण पाऊस पण जादा येतोय. खडकवासलामधनं चाळीस हजार साधारणपणे वाढेल आणि पवनेमधनं पण दहा हजारापर्यंत क्युसेकपर्यंत पाण्याची वाढ आता होईल. आणि त्यामुळे नागरिकांना आम्हाला आमचा म्हणजे आता आपण सुरक्षिततेचे उपाय म्हणून कालच मी जर सांगितलं तरी खूप जे लो लाईंग एरिया आहेत त्याच्यामधलं नागरिकांचं स्थलांतर केलं होतं सेफ ठिकाणी. आपण एन डी आर एफची एक तुकडी बालेवाडीला ठेवली आहे, कारण बालेवाडी, बाणेर, रावेत, ओल्ड सांगवी, ज्युपिटर हॉस्पिटलचा परिसरामध्ये पाणी साचतं, कारण मुळेचं पण पाणी आहे आणि पवनेचं पण पाणी आणि फ्री कॅचमेंटचं पाणी आहे. इकडं आपण दत्तवाडी, त्रिवेणी, आपलं एकता नगर, त्रिवेणी नगर किंवा Sangam bridge, Patil estate, Vishrantwadi, Harris bridge या ठिकाणी जिथे जिथं कॅम्प म्हणजे पिंपरी कॅम्प ज्याच्या पिंपरी चिंचवडमध्ये बोपडी, दापोडी या फुगेवाडी, कासरवाडी या भागामध्ये जिथे जिथं पाणी साठते त्या ठिकाणी आपले टीम्स डिप्लॉईड आहेत. P C M C, P M C, P M R D एच्या एन डी आर एफची एक टीम ऑलरेडी पिंपरी कॅम्पमध्ये आहे, दुसरी टीम बालेवाडीमध्ये आहे. आर्मीचे एक जे कॉलम आहे तो इथं ऑलरेडी आला आहे, नव्वद तुम्ही बघताय. आणि प्लस पी सी एम सीची एक दत्तवाडीला फायर ब्रिगेडची पूर्ण टीम आहे, पी एम आर डीची टीम विश्रांतवाडीला आहे आणि पिंपरी चिंचवडची टीम हॅरिस ब्रिज पाशी आहे. त्यामुळे आपण वी आर प्रिपेअर्ड इमर्जन्सीमध्ये हे करण्यासाठी. फक्त माझं आपल्या मार्फत किंवा आपण इथे नागरिकांना सांगावं की प्रशासनाची पूर्ण तयारी आहे, कोऑर्डिनेटेड एफर्ट आहेत. P M C, P C M C, army, N D R F, जिल्हा प्रशासन, इरिगेशन, प्रत्येक दोन तासाला आपण आढावा घेतो.
आणि मग त्याच्यानंतर ताबडतोब ज्या काही उपाययोजना करायच्या ते करतो. फक्त नागरिकांना एवढीच विनंती आहे की कृपा करून गरज नसेल तर कृपया घराबाहेर पडू नका, कारण पावसाचा जोर वाढेल, रस्त्यावर पाणी साचलं तर आपण मदतीसाठी जी वाहनं जात आहेत त्यांना पण अडचण करता. तर कृपा करून घराबाहेर पडू नये. मुलांना, लहान मुलांना, वृद्ध यांना व्यक्तींना कृपया सांभाळावं आणि प्रशासन ज्या ज्या काही सूचना देईल त्याचं कृपया पालन करावं, कारण सर्वांना वेगळी सूचना देता येत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आपण एक सिंगल लाईन कमांड पाहिजे, म्हणजे सूचना दिली तर दिली, ती सगळ्यांनी पाळली पाहिजे, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.